नमस्कार, मी विशाल करोळे. झी चोवीस तासच्या कौल चोवीसचा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत नांदेडमध्ये. नांदेड गोदावरी तीरावर वसलेलं शीख धर्मियांचं एक पवित्र स्थळ. राजकारणात सुद्धा नांदेडचा देशभरात दबदबा राहिलेला आहे. चार वेळा या शहराला मुख्यमंत्री पद सुद्धा मिळालेलं आहे. असं असलं तरी नांदेडचा विकास झालाय का? कदाचित याचं उत्तर मतदार राजा येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मतदानात देईल. तुर्तास आपण चर्चा करूया की काय आहे सध्याचा या निवडणुकीपुरता नांदेडचा अजेंडा आणि याची सुरुवात करूया अर्थातच भाजपचे खासदार प्रतापराव चिखलीकर, गेल्या वेळेसचे खासदार आणि आताचेही उमेदवार. का म्हणून लोकांनी याही वेळेस तुम्हाला निवडून द्यावं हे आम्हाला सांगा.
आज फक्त भारत नाही तर संपूर्ण जग मोदीजीकडे एक विश्वगुरू म्हणून पाहत आहे. त्या अनुषंगाने भारताची वाटचाल ही एक विश्वगुरूकडे होत आहे. आज आज जर आपण पाहिलं तर भारतीय आर्थिक सत्ता जगामध्ये एक मोठी होऊ पाहत आहे. मोदीजींचा जे नारा आहे विकसित भारत, त्या अनुषंगानेच आम्ही मोदी साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढत आहे. राहिला प्रश्न स्थानिक खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे आज इलेक्शन लढवत, आमदारकी लढवत लोकसभेच्या दिल्ली दिल्लीपर्यंत पोहोचलेला हा सामान्य शेतकरी कुटुंबातला हा माणूस आहे. आणि आज जर पाहिलं असेल नांदेडमध्ये विकास, त्यांच्या पाच वर्षात जर विकास जर पाहिला असेल, नांदेड बिदर रेल्वे मार्ग हा दोन हजार छप्पन कोटीचा रेल्वे मार्ग त्यांनी मंजूर करून आणला. नांदेड लातूर रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण त्यांनी करून आणलं. आज जे समृद्धी महामार्ग माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्या अनुषंगानं नागपूर मुंबईला जोडणाऱ्या ज्या समृद्धी महामार्गाला नांदेड नांदेडहून जालन्याला जो कनेक्टिव्हिटी आहे तो खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पाठपुराव्याने झाला आहे. आज रेल्वेचे विद्युतीकरण पूर्ण पूर्णपणे नांदेडमध्ये होऊ पाहत आहे. आज नॅशनल जे नॅशनल हायवे आहे त्याचे जाळे जर आपण पाहिले तर नांदेडमध्ये जवळपास संपूर्ण शहर हे नांदेडचे जवळपास या नॅशनल हायवेला जोडलेले आहे. आज जर पाहिला नांदेडचा लगतला जिल्हा लातूर, इथं आज रेल्वे फॅक्टरी कोचचा मोठा कारखाना इथं उभारला आहे. त्या अनुषंगाने रोजगार निर्मितीची सुरुवात हा मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये झालेली आहे. आज गॅस पाईपलाईनच्या माध्यमातून नांदेड शहराच्या प्रत्येक घरामध्ये गॅस पाईपलाईन ही खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून पोहोचत आहे. आमचा अजेंडा हा एकच आहे, विकास. भारताचा विकास करण्याचे जे स्वप्न मोदी साहेबांनी पाहिलं आहे त्या अनुषंगानेच खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे नांदेडच्या आज त्यांच्या साथीला खासदार प्रताप प्रताप पाटील चिखलीकरच्या साथीला अशोकराव चव्हाण हे मोठे नेतृत्व पण जोडलेले गेलेलं आहे.
विकास कामांची एक मोठी यादी यांनी वाचून दाखवली. मला सांगा, एवढं एवढं कारण पुरेसं आहे?
यांना निवडून द्यायला?
मोदी सरकार हे नावच भारत भकास आहे. मोदीला भारताचा विकास करता आला नाही आणि नांदेड जिल्ह्यात तर कुठलाच विकास माननीय प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून झाला नाही. जे प्रकल्प नांदेडमध्ये आलेले आहेत ते पूर्वीचेच आहेत, पण मी केलं म्हणणारे आणि मी मोठा म्हणणारे बोलघेवडे या नांदेड जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले आहेत. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशाचा विकास सुद्धा खुंटलेला आहे. या मोदी सरकारला आता हद्दपार करण्यासाठी भारतीय जनता टोटल यांना बाद करण्यासाठी भारताचे प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरला आहे. या भारताचं भवितव्य आहे, संविधानाचा बचाव आहे.
वसंत चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसला विचारूयात, उमेदवारी दिली आहे, प्रचार जोरात करताय, मात्र आतापर्यंत ज्यांनी काँग्रेसकडून दबदबा या शहरावर राखला असे अशोकराव चव्हाण आता तुमच्यात नाही, ते भाजपमध्ये आहे. कशी जाते ही निवडणूक? खरंच शक्य आहे तुम्हाला लढणं?
अशोकराव चव्हाण साहेब जरी भाजपामध्ये गेले असतील तरी इथली जनता, इथला मतदार आणि कार्य निष्ठावंत कार्यकर्ता हा काँग्रेस सोबत आहे. काँग्रेसला जी उमेदवारी वसंतराव चव्हाण साहेबाला दिलेली आहे ते सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत, त्यांना एक राजकीय वारसा आहे. स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण हे या जिल्ह्यामध्ये मोठे राजकारणी होते, ते पण तीन वेळेस आमदार होते. आणि राहिला प्रश्न, भाजपाच्या मित्रांनी आता सांगितलं की राजगुरू वगैरे अशा पद्धतीचा कुठलाही ह्या जिल्ह्यामध्ये तो फॅक्टर चालणार नाही. जे भाजपाने वादे केले होते की सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देऊ, शेतीमालाला हमी भाव देऊ, महागाई कमी करू, हा कुठलाही प्रश्न सुटला नाही. आणि कुठंतरी वेगळं काही सुटलेलं नसताना कुठंतरी चुकीच्या पद्धतीने ह्या ठिकाणी विकास झाला असं सांगायचं. पाच वर्ष भाजपाला ह्या ठिकाणी उमेदवारी दिली, निवडून दिलं, पण कुठलाही प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही. रेल्वे प्रश्न हा केवळ कागदावर आहे आणि ह्या ठिकाणी जो समृद्धी महामार्ग आहे तो देखील महाविकास आघाडीच्या काळामध्ये झालेला आहे. जो लातूरचा कारखाना ते डब्याचा कारखाना रेल्वेचा सांगतात ते देखील स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे अवजड उद्योग मंत्री असताना त्या ठिकाणी झालेला आहे. हे सर्व प्रश्न हे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या काळामध्ये सुटलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. उद्धव ठाकरे गटाचे लोक आपल्या सोबत आहेत, त्यांचंही काहीतरी म्हणणं आहे. मला एक सांगा, अशोकराव विना ही निवडणूक आपण सगळं बघतोय, आरोप प्रत्यारोप होत आहे, खरंच विकास झाला आहे बघताय तुम्ही?
साहेब, जर विकास झाला असता तर अशोकरावांना भाजपमध्ये घेण्याची वेळ भारतीय जनता पार्टीवर आली नसती आणि त्यांचं हे आपलं श्वेतपत्रिकेमध्ये नाव देऊन त्यांना धमकवून भाजपमध्ये घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीने तत्वाच्या गोष्टी करू नये. भारतीय जनतेने सर्व तत्व जे आहेत ते वॉशिंग मशीनमध्ये धुवून आपल्या अंगीकृत करून घेतलेले आहेत. जे भ्रष्ट जे होते म्हणतात, ज्यांच्यावर भ्रष्टाचारांचे आरोप केले त्यांनाच त्यांनी आपला नेता म्हणून स्वीकारलंय आणि आज त्यांच्यासाठीच ते पायघड्या घालतायत. बाकी त्यांच्याकडे.
वंचित सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहे. तुमचे काय मुद्दे आहे निवडणुकीसाठी? या दोघांना सोडून तुम्हाला का बरं निवडून द्यावं?
एकमेव विकासाचा मुद्दा हा वंचित बहुजन आघाडीचा मुद्दा आहे.
ज्या गाथा भाजपाच्या प्रवक्त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यापैकी एकही गोष्ट खरी नाही. इथला ते रस्ते, रोड आणि इंटरनॅशनल लेवलला ते बोलतात, इथल्या लोकलच्या संदर्भानं काही नाही. इथला सुशिक्षित बेरोजगार आज थोडा म्हणजे अगदी I T I झालेला इथला तरुण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी त्याला जॉबसाठी जावं लागतंय. इथं रोजगार नाही, इथं कुठल्याही आरोग्याच्या सुविधा नाहीत. तेवीस तेवीस चोवीस चोवीस मुलं एका एका दिवशी त्या ठिकाणी वारलेले आहेत. त्यामुळं इथं आरोग्याच्या सुविधा नाहीत, इथं बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. इथं कुठल्याही प्रकारचा उद्या एक पिठाची गिरणी या ठिकाणी भाजपाच्या किंवा तत्कालीन मागच्या सरकारने या ठिकाणी आणलेली नाही. इथं आलटून पलटून फक्त राजकारण होतंय, इथं सामान्यांच्या विकासाचं काही होत नाही.
नाही, पण बरीच वर्ष काँग्रेसला कौल दिला, गेल्या वेळेस भाजपाला कौल दिला, कुणाच्याच काळात काही झालं नाही.
तुम्ही सांगा, यांनी सांगावं एखादा नवीन उद्योग. ज्या गोष्टी या बोलतायत रेल्वेच्या संदर्भानं, हे मागच्या वीस वर्षापासून आमदार झाले, खासदार झाले की जाऊन तिथून पत्र आणतात, याची मागणी करतो असं लोकांना दिशाभूल करतात. पण वास्तवामध्ये इथं एकही नवा प्रोजेक्ट इथं या ठिकाणी आलेला नाही.
काय सांगाल तुम्ही?
नांदेडच्या बाबतीत सांगायचं असेल तर या ठिकाणी जो खासदार आहे प्रतापराव पाटील चिखलीकर, पाच वर्षामध्ये एकही एकदाही त्यांनी इकडे फिरकलेले नाहीत. या ठिकाणी तरुण हा बेजगार बेरोजगार आहे, तरुणाला हाताला काम नाही. नांदेडमध्ये जेवढे उद्योग होते ते बंद झालेत. विशेषतः म्हणजे नांदेड टेक्स्टाईल मिल हा एकेकाळी त्या मिलमध्ये तीन हजार प्रति च्या शिफ्टमध्ये काम होते, कमी कमी दहा हजार कामगार काम करत असताना तो मिल बंद पाडला. कारण त्याकडे जर त्या ह्या लोकप्रतिनिधी.
ठीक आहे, यामुळे बेरोजगारिता वाढली. सिंचनाचा इथं मुद्दा आहे, गोदावरी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा आहे, उद्योगांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न आहे आणि अनेक काळापासून हे सुटलेले नाहीये. शहर बघताय, शहरातील राजकारणी बघताय, खरंच हे सुटलंय आणि हा जो विकास सांगतोय खरंच झालाय?
असं आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. जर आपण दहा वर्षाचा विचार करत असू, आम्ही त्याच्या मागे जर जाऊन गेलो तर आज जर कोण जर आरोप करत असेल तर त्याचा जबाब उत्तर देण्याची जबाबदारी सुद्धा त्यांचीच असेल. कारण हे पूर्वी ज्यांचं राज होतं त्या काळात झालं नाही हे अप्रत्यक्षपणे कबूल होत आहे. पण जर एक नागरिक म्हणून पाहिलं तर प्रत्यक्ष विकास झालेला जाणवतो. आणि दुसरं असं आहे की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देशाची कोणाच्या हातात जावी हा मुख्य प्रश्न आहे. इकडच्या स्थानिक प्रश्नासाठी आमदार आहेत, महापालिका आहे, ते सब प्रश्न सोडू शकतात.
नाही, निश्चितपणे, पण आपला शिलेदारही त्याचं मत मांडणारा, आपल्या जिल्ह्याचं मत मांडणारा हवा ना.
बिलकुल बिलकुल. त्यासाठीच शिलेदाराच्या मागे कोण आहे हे सुद्धा पाहणं आवश्यक असेल. तर अशा पद्धतीने जर आज पाहिलं तर गेल्या दहा वर्षामध्ये जर झालंय, ही एक I P L सारखी मॅच चालू झालेली आहे. एखादा बॅट्समन जर चांगला फटकेबाजी करत असेल तर त्याला बोलवून त्याच्याऐवजी टेलेंडरला पाठवणं हे कुठपर्यंत योग्य हे सुद्धा नागरिक म्हणून विचार करावा लागेल.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
मुळामध्ये विकास यांनी सांगितलं तसं निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. विकास आहे, परंतु नांदेड जिल्ह्यापुरतं सांगितलं थोडी दिशा नाही आहे त्याला. विकासाला दिशा असणं फार गरजेचं आहे. उदाहरण जसं नांदेडमध्ये सध्या अमृत योजना चालू आहे.
रस्ते खोदले, ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे, पण त्यानंतर जे रोड वगैरे व्हायला पाहिजे ते झाले नाहीत. आणि मूळ कुठलीही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे. नक्की विकास झालेला आहे, विकासाला दिशा जर दिली तर यापुढचाही अमृतकाळ चांगला राहील.
एक महत्वाचा प्रश्न आहे जो आरोप झाला आहे की अशोकराव चव्हाणांना तुम्ही घेतलं पक्षात आणि याचं कारण आहे कारण तुम्हाला इथं पराभव दिसत होता, खरंच हे मुख्य कारण आहे?
नाही नाही, तसं काही नाही आहे. साहेब स्वतःहून आलेले आहेत आमच्या पार्टीमध्ये आणि भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीचा ते विकास पाहिला त्यांनी आणि मोठ्या प्रमाणात निधी हे सगळ्या गोष्टी आणि लोकांचे काम होऊ लागले आणि बेरोजगारांना पण काम होऊ लागलं, ह्या अशा सगळ्या गोष्टी. आता हे कामच आहे ना, आता काय ना काय काम त्यांना काय भेटलं ना काय विचारा त्यांना तुम्ही.
बोला बोला.
अशोकराव चव्हाण साहेब हे कोणतीही शर्त न ठेवता भारतीय जनता पक्षात सामील झालेले आहेत आणि त्यांनी फक्त मोदीजींचा विकासात्मक दृष्टिकोन लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश
प्रवेश केलेला आहे त्यांनी.
मोदीजीच्या विकसित भारत या संकल्पनेला गृहीत धरून त्यांनी स्वतः इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत सर्व पदाधिकारी, त्यांचे नगरसेवक पन्नास इथं त्यांनी प्रवेश केलाय. आता जे चट्टेबट्टे उरलेले
हा हा मुद्दा मान्य आहे का तुम्हाला? हा मुद्दा मान्य आहे? अशोकराव मोदीजींची भुरळ पडली म्हणून गेले?
हो, बोला.
अशोकराव चव्हाणांना मोदीजींच्या विकासाची भुरळ पडली म्हणून ते गेले तिथे?
नाही, ते भिवाना गेलेले, ते ईडीची भीतीने गेलेले आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे, या देशामध्ये चार बीजेपी म्हणत आहे चारसो पार, बीजेपी म्हणत आहे चारसो पार आमच्या देशामध्ये येईल. चारशे पार जर येत असेल तर दुसरे पक्ष फोडायची काय गरज आहे? राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची, शिवसेना फोडायची, याला ईडी ईडीची नोटीस फक्त आहे की नाही? राष्ट्रवादीला, काँग्रेसला, पवार गटालाच ईडीची नोटीस काय?
अशोकराव चव्हाण या शहराचे नेते होते, अशोकराव चव्हाण या शहराचे नेते होते, त्यांना विकास दिसला ते भाजपमध्ये गेले, तुम्ही का नाही हो?
नाही ना सर, कुठं विकास केला? अशोक चव्हाण साहेबाला भीती दाखवली, ईडीची भीती दाखवली म्हणून ते प्रवेश केला, नाही तर करतच नव्हते. आज अशोक चव्हाण साहेब गेल्यामुळे आज खूप काही झाले नांदेडमध्ये.
अशोकराव चव्हाणांना भाजपनं घेतल्यामुळेच इथे प्रतापराव चव्हाण साहेब प्रतापराव पाटलांचा इथे पराभव आहे, हा निश्चित पराभव आहे. अमित शहा सांगून गेले.
काँग्रेसनं बोललंच पाहिजे अशोकरावांच्या या मुद्द्यावर, त्यांना विकास दिसला, तुम्हाला नाही.
मी एक आपल्याला सांगू इच्छितो की त्यांनी प्रतापराव निवडून यावा म्हणून अशोकराव चव्हाणाला घेतले असतील किंवा न घेतले असतील, हा प्रश्न जरी गौण असला तरी प्रतापराव अशोकराव मागच्या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधामध्ये पडलेले उमेदवार आहेत आणि हे दोघं एकत्र आल्यामुळं त्यांना पडलेलं मतदान आणि ह्यांना पडलेलं मतदान दोन्ही नाराज आहे आणि यावेळेस शंभर टक्के ह्या दोघांनी एकत्र आल्यामुळं जनतेला हा कुठेही पसंत पडलेला प्रश्न नाही आणि हे येणाऱ्या निवडणुकीमधून तुम्हाला दिसेल.
बरं, एक गोष्ट अजून महत्वाची आहे, हा तुम्हाला एक मुद्दा मांडायचा.
मला मुद्दा मांडायचा, काय केलं मला सांगा नाही. पाच वर्षामध्ये आज महिलावर इतके अत्याचार व्हायले तर मोदीनं काहीच केलं नाही, बीजेपीनं काहीच केलं नाही. आज मुदखेडला एका मुलीवर बलात्कार झाला, त्याचं काहीच नाही. बेरोजगार आहेत, महिला आहे, जेंट्स आहे, सगळेच आहेत, पुरुषांना काहीच जॉब नाही, काय नाही. मग आता कसं करणार आहे? ह्यांना काय म्हणून निवडून द्यायचंय आपल्याला? काहीच निवडून द्यायचं नाहीये.
या या शहराचा किंवा या मतदारसंघाचा विकास झाला आणि विकास झाला नाही हे दोन्ही मतं पडतायत. आता तुम्ही तुमच्या पक्षाकडनं काय सांगा?
नाही नाही, विकास झाला, विकास झाला कुठं झाला दाखवा ना विकास. तुम्ही म्हणताय की नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये सोळाशे कोटी रुपये आणले, मग सोळाशे कोटी रुपयाचे कुठे आहे? त्याची श्वेतपत्रिका काढा, कळेल नांदेड उत्तरमध्ये किती विकास झाला.
जशी
विकास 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 या नावावर भाजपवाले आडाओढ नेहमी आडाओढ करत असतात. तर मला एवढं सांगायचं आहे की विकास हा अजून भारतामध्ये जन्माला आला का नाही? प्रत्येक वेळेस विकास विकास या नावावर चर्चा होते, पण अजूनही भारतामध्ये विकास या नाव हा पॅटर्न जन्माला आलेला नाही. जर खरोखर विकास हा पॅटर्न जन्माला आला असता तर राज्या राज्यामध्ये सरकार फोडायची गरज पडली नसती.
एक शेतकऱ्यांचा प्रश्न सुद्धा मतदारसंघातला महत्वाचा आहे. आपण शेतकरी संघटनेला विचारूया, शेतकऱ्याच्या दृष्टीनं कसा आहे जिल्हा?
भाजप सरकार हे शंभर टक्के शेतकरी विरोधी आहे. दोन हजार तेरा साली पाशा पटेल यांनी आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी लातूरवरून दिंडी काढली होती पायी, कुठं नागपूरला, आणि त्यावेळेस यांनी सोयाबीनला सहा हजार भाव आणि कापसाला दहा हजार मागितला होता. दहा वर्ष झाले, आता काल सोयाबीन बेचाळीसशे रुपयाने आहे आणि कापूस साडेसहा हजार रुपयाने आहे. दुसरा मी एक तुम्हाला मुद्दा मांडतो की हा कृषीप्रधान देश आहे आणि इथल्या सगळ्या माझ्या मित्रांना आता विचारतो, या देशाचे कृषी मंत्री कोण आहेत ते सांगा तुम्ही आता.
शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यावर तुम्हाला शून्य मार्क ते लोक देत आहेत. उद्योगांचा प्रश्न आहे, गोदावरी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा आहे, तुम्ही काहीच केलं नाही असं म्हणणं आहे हो.
त्यांचं म्हणणं एकदम शंभर टक्के जरी खरं असलं तर राजकीय चर्चा होताना प्रगल्भतेचा प्रश्न दिला.
म्हणजे तुम्ही मान्य करताय सगळ्या?
त्यांच्याकडे आमच्याकडे उत्तर आहेत ना. त्यांनी एक प्रश्न विचारला आणि उत्तर दिलं. सत्तर वर्षांचं सरकार होतं, नांदेडमध्ये कृषी मालावर उत्पादित आधारावरती एकही उद्योग ह्यांनी आणला नाही. का नाही आणला? जिल्हा मध्यवर्ती बँक कुणी लुटून खाल्ली, जिल्ह्यातले सहकारी साखर कारखाने कुणी लुटून खाल्ले, याचे उत्तरही देत नाहीत. आणि चर्चेमध्ये येऊन आरडाओरडा करून हे होत नाही. आता एक माझे सहकारी म्हणले विकास कुठे जन्मला? नांदेडमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग झाले, हा विकास नाही. वंदे भारत रेल्वे इलेक्ट्रिफिकेशन होऊन नांदेडला येते, हा विकास नाही. शौचालय झालं, आवास योजना झाली, हर घर नल से झालं. आणि तुम्हाला एक सांगतो मी, आम्ही ईव्हीएम हॅक करत नाही, आम्ही मतदाराची मनं जिंकली आहेत.
काँग्रेसच्या उमेदवाराला या निवडणुकीत का जिंकवून द्यायचं सांगा मला.
काँग्रेसला या उमे या निवडणुकीमध्ये निवडून देण्याचा प्रश्न हाच आहे की भाजपाने या जिल्ह्यामध्ये कुठलाही पाच वर्षामध्ये विकास केलेला नाही. आमचे जे उमेदवार आहेत निष्कलंक आहेत, शेतकरी आहेत आणि सर्वसामान्य लोकांना मदत करणारे आहेत.
उद्योग बाजूला या ठिकाणी कोणतीही उभारणी झालेली नाही. आणि फोडाफोडीचं एक मिनिट पूर्ण जाऊ द्या, फोडाफोडीचं पूर्ण या ठिकाणी राजकारण या ठिकाणी केलेलं आहे. जरी आज अशोकराव चव्हाण त्याच्यासोबत आलेले असतील तरी बी आज ते मला वाटतं की भाजपच्या जेलमध्ये गेलेले आहेत. जनता ही पूर्ण नांदेडची या ठिकाणी या महाविकास आघाडी सोबत आहे. आणि नरेंद्र अमित शहा यांनी सुद्धा नरसिंहच्या नरसिंहच्या सभेमध्ये आणि प्रवीण भावने या ठिकाणी कबुली दिली की नांदेडचा नांदेड का माहोल बिघड
अमित शहानी कबुली दिलेली आहे, अमित शहानी कबुली दिलेली आहे, नांदेड का माहोल बिगड गया है, भाजप नांदेडमध्ये येणार नाही, अमित शहाने कबूल केले नरसीच्या सभेमध्ये.
काळ्या दगडावरती रेघ आहे.
मला एक सांगा, का म्हणून का म्हणून तुमच्या उमेदवाराला निवडून द्यायचं, का तुमच्या सोबत लोकांनी यावं?
साहेब, आज नांदेडमध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो अतिशय निष्कलंक आहे. त्यांचे कोणतेही मोठे असे कारखाने, उद्योग हे नाही आहेत. ते अतिशय सुजवळ, सभ्य आणि एक निष्कलंक व्यक्तिमत्व आहे.
निष्कलंक व्यक्ती आहे,
आणि त्याच्यामुळं अहो तुम्ही तुम्ही तर सतरंजा उतरायला की हो त्या दिलीप कंदकुर्तेला तिकीट
त्यामुळं इथं नांदेडमध्ये आम्हाला प्रचार करायची सुद्धा गरज नाही. सरळ सरळ विजय एकतर्फी आहे. इथं नांदेडमध्ये निवडणूक
प्रश्न एवढाच आहे, का म्हणून जनतेने सोबत यावं,
कोणाचे नाही, सगळं जनतेच्या विरोधच आहे. मोदी सरकार हे जनतेचं सरकारच नाही, हे व्यापाऱ्यांचं, चोरांचं, लूटमाराचं वॉशिंग मशीन सरकार आहे.
म्हणून म्हणून तुमच्या सोबत यावं.
सगळे भारतातले चोर लोक या भाजपमध्ये.
आमचा उमेदवार आमचा आमचा उमेदवार हा निष्कलंक आहे.
निवडणुकी
यांनी आमच्या उमेदवारावर एक डाग दाखवावा. आज वसंतराव चव्हाण यांची तिसरी पिढी राजकारणात आहे, परंतु
त्यांचा त्यांचा उमेदवार विकास पुरुष आहे, यांचा उमेदवार निष्कलंक आहे. जनता तुमच्यासोबत कशाला येणार?
या या शहराला चार वेळेस मुख्यमंत्री पद लाभल्यानंतर सुद्धा वंचित, शोषित, पीडित, कामगार, कष्टकऱ्यांचे प्रश्न हाताळण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. तुम्ही पाहता या या जिल्ह्यामध्ये अशोकराव चव्हाणांना उद्योग मंत्री, कामगार मंत्री, मुख्यमंत्री आणि खासदारही केल्यानंतर या देश या शहरामध्ये एकही प्रकल्प.
ते विकास त्यांनी केला नाही ते मान्य आहे मला. का तुमचा उमेदवार निवडून आणावा सांगा.
गेल्या पाच वर्षामधले इथं इथल्या खासदारानं काहीच काम केलेलं नाही. इथं फक्त देशी दारूचे आणि वाईन मांड आणण्याचं काम केलंय. इथं जे काही जागा आहे त्या जागेवर कब्जा करण्याचं काम केलंय. इथली इथली काँग्रेस ही भाजपाची बी टीम आहे. अशोकराव चव्हाण उभा काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी उभा केलेला आहे. या ठिकाणी वंचित आणि भाजपमध्ये या ठिकाणी लढाई आहे.
म्हणून तुमच्या म्हणून तुम्हाला लढायचं आहे. विचारूया, येतो येतो तुमच्याकडे येतो तुमच्याकडे येतो. काय काय अपेक्षा आहे तुम्हाला आता येणाऱ्या माणसाकडनं? कारण दोघांनी आपापले मुद्दे मांडलेले आहेत. एक शहराचा सुजाण नागरिक म्हणून तुमच्या अपेक्षा सांगा.
कसं आहे, एक नागरिक म्हणून माझं असं सांगणं आहे की सांगायला सगळे काही सांगतील, पण आज मतदाता फार सुजाण झालेला आहे. कोण खरं बोलतंय, कोणाकडून काय काम होऊ शकेल याची पूर्ण लोकांना जाणीव झाली, प्रगल्भ झालेला आहे मतदाता. त्यामुळे आज जरी काही आपण केलं तरी शेवटी मतदारांना आपलं मतदान कोणाला करायचं ठरवलेलं आहे. येणारा सव्वीस तारखेला नांदेडमध्ये मतदान होणार, त्यावेळेस कळेल.
हा, तुम्हाला एक मुद्दा मांडायचा आहे, तुम्ही सुटल्या.
आज यांनी शेतकऱ्यांवर बोलतात. शेतकऱ्यांना केंद्र सरकार सहा हजार रुपये देते त्यांच्या खात्यामध्ये आणि मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री साहेब सहा हजार रुपये देतात. प्रत्येक विकासाला थोडा वेळ लागतो. आता आमची जे ट्रेन, बुलेट ट्रेन यायली, सुपरफास्ट ट्रेन यायली नांदेडला, तूप खाल्ल्यानंतर रूप येत नाही, त्याला थोडासा वेळ लागेल. आणि राहिली विकासाची गोष्ट, आज आमचे इथं उत्तरचे आमदार भरारीने विकास करत आहे, ड्रेनेज लाईन बनवत आहे, रोड बनवत आहे. प्रत्येक कामाला थोडासा वेळ लागतो. जादूची छडी नाही की फिरवलं की एकदम नाली आणि रस्ते तयार व्हायला. समजा विकास होत आहे, हे विरोधकांचे पोट दुखत आहे, यांच्या घरचे आम्ही फोडत यांच्या घरचे आम्ही फोडत नाही. जसं काल शरद पवार साहेबांनी म्हणले सुनाला पवार नाहीये, तर मग पवार नाही तर कोण आहे? म्हणजे यांच्या घरच्या लोकांना यांनी डावळालेत, पाडून बोलालेत, म्हणून ते ना इलाजाने आमच्याकडे आले. आमच्याकडे मोठ्या मनाचे आमचे आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब हे मोठ्या मनाचे आहेत. त्यांचं मन इतकं मोठं आहे की ते पूर्ण अख्ख्या अख्ख्या भारताला सामावून घेण्याची त्यांची ताकद आहे.
आपण बघतोय ही मतमतांतर या सगळ्या लोकांची आहे. कुणी म्हणतंय या शहराचा, या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय, तर कुणी म्हणतंय याचा विकास झालेला नाही. अशोकराव चव्हाण यांना ईडीच्या भीतीनं फोडून भाजपमध्ये घेण्यात आलाय. पराभव दिसत होता म्हणून अशोकराव चव्हाणांना घेण्यात आलाय. खरं तर नांदेड लोकसभा राजकारणाच्या बाबतीत नेहमीच आघाडीवर राहिली आहे, नेहमीच चर्चेत राहिली आहे. अशोकराव चव्हाण विरुद्ध काँग्रेसचे इतर नेते, म्हणजे दोन काँग्रेसच्या बलिष्ठ नेत्यांमध्ये निवडणूक आहे. बघूया मतदार राजा आता नक्की कुणाला कौल देतोय ते. नांदेडच्या या कार्यक्रमामध्ये इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या शहरात कौल चोवीसच्या या विशेष कार्यक्रमात. धन्यवाद.